चिन्मय, तुला किती तिखट हवंय? चिन्मयला भूक लागलेली आहे, ज्या पद्धतीने तो किचन मध्ये घुसला. मला कळलं होतं की पिंक सॉल्ट आणि व्हाईट सॉल्ट मध्ये फार काही जास्त फरक नसतो, तरी येण्यासाठी मेन एक ट्रिक आहे. हॅलो, कसे आहात सगळे? मजेत ना? मी पण अगदी मजेत. आणि खूप दिवसानंतर मी हा ब्लॉग टाकतीये. खूप जणांचे मला मेसेजेस आलेत, मला इंस्टाग्रामवर डी एम केलंय खूप जणांनी की तुझे मोठे ब्लॉग का नाही येते. तर ॲक्च्युली मी मध्ये आजारी होते, माझी एक ट्रीटमेंट चालू होती. मी सध्या एक कोर्स करते, त्यामुळे अभ्यास पण चालू होता. अशा बऱ्याच गोष्टी माझ्या सध्या चालू आहेत, त्यामुळे व्हिडिओ मी पूर्ण मोठे ब्लॉग करू नाही शकले. So I am really sorry. पण आता हळूहळू मला या सगळ्याची एक पकड आलेली आहे. मध्ये थोडी आजारी होते त्यामुळे जमलं नव्हतं, पण आता हा कोर्स कसा करायचा, स्वयंपाक कसा करायचा, हे सगळं मॅनेज कसं करायचं हे मला आता हळूहळू जमायला लागलंय. त्यामुळे आता माझे रेग्युलर व्हिडिओ नक्की मी टाकणार आहे. बरं, थोडीशी मी पण आजारी होते आणि चिन्मय पण आजारी आहे, तर <laughs> चमचमीत खावं असं वाटतंय, पण बाहेरचं काही खायचं नाही आहे, म्हणून मग मिसळ करावी का असा विचार मनात आला. आणि मग म्हटलं मिसळ करतोच आहोत तर मग चल ब्लॉग पण करूया. चिन्मय आपला बसूनच आहे तिकडे. आणि <laughs> मीनवाईल मी बटाटे उकडायला लावले, कारण की बटाट्याची भाजी करणार आहे मी. आणि सगळं मी मटकी, मोड आलेली, ब्रेड, फरसाण हे सगळं स्विगीवरून ऑलरेडी मागवलेलं आहे. तर ऑलरेडी तुम्ही बघताय की किती वाजले, सव्वा तीन वाजलेत. आम्ही उशिरा ब्रेकफास्ट केलेला कारण आम्ही उशिरा उठलेलो. आज मला सुट्टी होती आणि चिन्मय तर दोन तीन दिवस झाले घरीच आहे, त्यामुळे थोडंसं उशिरा उठूनच आमचा दिवसच उशिरा झाल्यामुळे ब्रेकफास्टही उशिरा झाला आहे, त्यामुळे आता लंच उशिरा आहे. तर मी करायला घेते, म्हणजे चार वाजेपर्यंत तरी ॲटलिस्ट आम्ही खाऊ, कारण की बटाट्याच्या भाजीचा रेग्युलर ब्लॉग मी जो माझा डेली ब्लॉग आहे त्याच्यामध्ये मी टाकणार आहे, ते मी आधी शूट करून घेते आणि मग आपण करूया मिसळ मस्तपैकी झणझणीत चमचमीत. अजूनही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कॉमेंट करा. I am really sorry, खूप उशिरा व्हिडिओ पडतोय, एक महिन्यानंतर जवळजवळ मी व्हिडिओ टाकते, पण या महिन्यामध्ये काहीही झालं तरी मी छान छान दोन तीन व्हिडिओ आणणारच आहे. जसं की मी माझं कबर्डचा एक व्हिडिओ आणणार आहे आणि म्हणजे मी कबर्डमध्ये माझे छान छान काय आहे, आणि सगळ्यांनी जी मोठी रिक्वेस्ट एक केलेली होती ते होम टूर, होम टूरचा पण व्हिडिओ मी एक दोन दिवसात टाकणारच आहे, कारण की चिन्मय पण घरी आहे, आजारी आहोत आम्ही दोघंही, पण <laughs> पण तरीही त्यामध्ये मॅनेज करून घर माझं स्वच्छ असतं, तर ते दाखवण्याचा मी तुम्हाला प्रयत्न करणार आहे. आणि आमच्या घराच्या जवळून छान असं सीनरी आहे एक, ती पण दाखवणार आहे, त्यामुळे ते दोन्ही कबर्डचा आणि होम टूरचा ब्लॉग नक्की बघा. आत्ता आपण मिसळ खायला सुरुवात करण्याच्या आधी मिसळीचा ब्लॉग करूया.
तर बटाट्याची भाजी करून मी तुम्हाला दाखवते मी मिसळ कशी केली. तर मगाशी मी म्हटल्याप्रमाणे मी बटाट्याची भाजी केलेली आहे रेडी. याची पूर्ण रेसिपी तुम्ही डेली ब्लॉगमध्ये जाऊन बघू शकता. तर आमच्याकडे मिसळ कशी खातात जनरली, तर बटाट्याची भाजी बेसला, मग मटकी ची करी करायची, मग ती कशी, मग तुम्ही गोड करू शकता किंवा चमचमीत अगदी तिखट करू शकता, रश्श्याची करू शकता. मी मिक्स करणार आहे कारण की चिन्मयला मी सांगितल्याप्रमाणे चमचमीत खायचंय खूप छान असं. आणि त्याच्यावर फरसाण असतं, बारीक कांदा चिरून टाकलेला असतो, अजून काय असतं बरं, लिंबू, असं सगळं आणि दही, असा सगळा तो बेत असतो मिसळीचा. आता पाव असतो, तर मी पाव पण मागवलेत आणि ब्रेड पण मागवलेत, म्हणजे स्लाइस. तर त्यातले पाव मला बाहेरून असे जरा मऊ झालेले, म्हणजे असे सेपरेट होताना दिसत आहेत, त्यामुळे मे बी मी स्लाइसच खाईन भाजून. बघूया आपण आता आधी. जर मी याची भाजी करतेय मटकीची, तर आपण बाकी सगळी तयारी करू आणि चेक करू की कसं सगळं दिसतंय. तर जर जेव्हा मी ही भाजी करत होते तेव्हा मी कांदा चिरला होता आणि मला असं वाटतं एवढाच कांदा मी आता भाजीमध्ये घालेन मटकीच्या. तर तुम्हाला माहिती असेल सहसा मी गरम मसाल्यामध्ये स्वयंपाक करत नाही, पण मिसळीसाठी खास करून गोडा मसाला, गरम मसाला मी वापरते. तोही असा नाशिकचा वगैरे नाही, एव्हरेस्टचा मिळतो तोच वापरते मी. तर आता मी आधी फोडणीला सुरुवात करते. येस, माझ्याकडे वर तेल आहे, तेच तेल घेते. परवा मी वरणफळं केलेली, तर त्याच्यामध्ये तेल जरा जास्त पडलं, कारण की माझं नेहमीचं जे भांडं आहे ना <laughs> त्याचं वरचं झाकण निघत नव्हतं. मग ज्या मोठ्या भांड्यातून आपण या छोट्या भांड्यात घालतो तर ते मोठ्या भांड्यातून जास्त तेल पडलं होतं फोडणीमध्ये, म्हणून मग मी असं हे तेल जरासं साईडला काढलं होतं. आता नेहमीप्रमाणे फोडणी. येस, मिरची अख्खी नाही मी, म्हणजे अख्खी घालणार आहे मी, थोडीशी स्लिट करून. कढीपत्ता धुवून घेतलाय, कोथिंबीरही धुवून घेतलेली आहे. ओके, तर पहिलं जिरं, सॉरी मोहरी, जिरं, मिरची आणि कांदा.
आता त्यामध्ये टोमॅटो. आजारपणातून उठल्यावर मलाही इतकं चमचमीत खावंसं वाटत होतं, तर मी चायनीज खाल्लं. <laughs> तसं चिन्मय म्हणतोय की मिसळ करून खाऊया, तर हरकत नाही, हेल्दी तरी आहे. मीठ संपलंय पूर्ण. इथे मुंबईमध्ये ना प्रत्येक गोष्टीला ह्युमिडिटी अशी चिकटते, त्यामुळे मीठ असं एकदम घट्ट होऊन जातं, त्यामुळे थोडं थोडंच मीठ काढते मी. तर आत्ता पुरते थोडंसं. मी ॲक्च्युली मला खूप जण म्हणतात की पिंक सॉल्ट वापरा व्हाईट सॉल्टच्या ऐवजी. मी थोडासा रिसर्च केला त्याचा, तर मला कळलं होतं की पिंक सॉल्ट आणि व्हाईट सॉल्टमध्ये फार काही जास्त फरक नसतो, सोडियम लेवल सेमच असते आणि कोणत्या ब्रँडचं घेताय त्याच्या त्याप्रमाणे केमिकल डिफर करतं. पण टाटाचं मी वापरते, which is a good brand आणि which is a good quality salt. माझ्याकडे पिंक सॉल्ट पण आहे, ते मी कधीतरी असं काहीतरी छान करायचं असेल तेव्हा वापरते. पण रेग्युलरला पण मला कुठेही रिसर्चमध्ये असं दिसलं नाही की व्हाईट सॉल्ट वाईट आहे, त्यामुळे मी व्हाईट सॉल्टच कंटिन्यू केलं. ओके, आता तरी येण्यासाठी मेन एक ट्रिक आहे, ती मी सुरुवात करते. सो त्याच्यामध्ये मी पाणी भरत होते म्हणून तो व्हिडिओ कट केला मी तिथे. पण तरी येण्यासाठी मेन ट्रिक काय असते, तर गरम पाणी टाकायचं असतं फोडणीमध्ये. तर आत्ता आधी मी याच्यामध्ये सगळे मसाले घालून घेते. पहिले आहेत नेहमीप्रमाणे हिंग, हळद, लाल तिखट. चिन्मय, तुला किती तिखट हवंय?
चालेल थोडं तिखट जास्त.
जास्त? मग तो तिखटवाला मसाला घालू घालू.
घाल की.
तो माझ्याकडे एक हा वेगळा तिखट मसाला आहे.
तो ते आपण एक्झिबिशन मधून आणलेला तो आहे का?
नाही नाही, तो नाही आहे, तो सॉरी, हा आगरी मसाला आहे आणि हा तो तिखटवाला मसाला आहे, ज्याने खूप तर्री सुटते.
गो गोडा मसाला सारखा मसाला.
नाही, हा तर त्या एका मैत्रिणीच्या आईने बनवून दिलेला. अर्धा किलो पाचशे रुपयाला होता तेव्हा. तो आता मी वर्षभर वापरतेय हळूहळू.
काय वास
मस्त.
मस्त. लाल तिखट पण संपलं. माझ्याकडे नेहमी ना काय होतं, अडच घाईच्या वेळेला ना सगळे मसाले डब्यातले संपलेले असतात. लाल तिखट थोडंसं घालते अजून, आणि हा मसाला घालते झणझणीत वाला. आणि अरे कढीपत्ता राहिला. बरेच लोक मला विचारतात की कढीपत्ता फोडणीत का नाही घालत, कारण मला असं वरून घातलेला जास्त आवडतो. गरम मसाला झालं. चिन्मयला भूक लागलेली आहे, ज्या पद्धतीने तो किचन मध्ये रुसला.
नाही नाही,
तू ते फरसाण बिरसाण सगळं एका साईडला काढलंस तरी चालेल. ओके, आता यामध्ये मटकी घालते मी. ही आधी मी ऑलरेडी धुतलेली होती, त्याच्यामध्ये हे फक्त आता पाणी घालून असं, आणि जरा कमी क्वांटिटीमध्येच करतेय मी, जास्त नाही करत आहे, कारण नंतर मग राहिलं की नको वाटतं. आणि आता ऑलरेडी चार वाजायला आलेत, त्यामुळे सं रात्रीच्या जेवणाची वेळ ती वेळेतच असते आमची. ओके, आता जरा गॅस वाढवते आणि मस्तपैकी हे परतून घेते. आता मीठ तर घातलेलंच आहे, आता यामध्ये घालूया पाणी, गरम गरम पाणी.
खळखळ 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 उकळायला लागलेला आहे.
हम्म, कारण की ते ऑलरेडी गरम गरम आहे, त्याला मस्त तरी सुटणार.
खळखळ खळखळ गोदा.
हम्म, आता थोडीशी कोथिंबीर घालते मी. आणि मेन कुलकर्ण्यांना आवडतं ते म्हणजे काय, गूळ. म्हणजे नंतर मला म्हणाय म्हणेल गूळ असते तर मजा आली असती.
नाही नाही, असं काही मी म्हणणार नाही. हे उगाच बोलते चाललंय.
हो य, तू असं म्हणतो.
नाही, आता हळूहळू हिला पण आवडायला लागले म्हणून ती बोलते, बाकी काही नाही.
हो यो,
आणि नाही घातलं तरी चालेल, झणझणीत तिखट मला आवडते मिसळ.
गूळ थोडासा.
थोडा गुळ का घातलाय सांग?
का बॅलन्स
त्यांनी तिखटपणा जास्त वर येतो ना त्यांनी, तूच सांगितलंय मला.
एनहान्स होतो, एन फ्लेवर एनहान्स होतो, जे मेन फ्लेवर असतात ते.
हम्म. मग
सो मस्तपैकी आता याला उकळी येईपर्यंत शिजवून घेते आणि मग आम्ही कशी मिसळ खातो ते बघा. खिडकीत बसतीये मी, <laughs> पण आमच्याकडे असं सगळं क्लायमेट आहे, धबधबा दिसतोय. हे मी प्रॉपर होम टूर मध्ये तुम्हाला दाखवणारच आहे. पण आता मिसळ झालीये बनवून आणि मी चिन्मयला थोडंसं म्हटलं तू ब्रेड भाज, मी बाकी सगळी तयारी केली. त्यांनी कांदा पण चिरला होता. दीदी आली, काय करतीये, एवढी खिडकी का उघडलीये पावसाळ्याच्या दिवसात विचारायला आलीये. तर चिन्मय पाव भाजतोय, <laughs> हा ब्रेड स्लाइस.
पावली ब्रेड स्लाइस.
आणि इथे मी तयारी केलीये सगळी खाण्याची. इथे खूप कचरा आहे कारण की चिन्मयने आत्ता आजारपणातून उठल्या उठल्या आपल्याला सगळं असं स्वच्छ करावं असं वाटतं ना, तसं कबड सगळं स्वच्छ केलेलं आहे. त्याचं तसंच मी माझं पण करणार आहे. माझा अभ्यास चालू होता म्हणून मला जमलं नाही, पण आता हा भाजतोय, आम्ही मस्तपैकी जेवणार आणि मग मी कबड क्लीन करते आणि मग आपण होम टूर देऊ. येस,
पण हे सगळं एका व्हिडिओतच करणार आहेस तू?
नाही तीन व्हिडिओ. सो कबर्डवाला एक व्हिडिओ, होम टूरवाला एक व्हिडिओ आणि हा आता मिसळचा व्हिडिओ. आता आमचे ब्रेड भाजून होत आहेत, तर मी माईक माईक काय मोबाईल स्टँडला लावते, म्हणजे आपण खाताना दाखवूया. हा, सो असं छान छान दिसतंय सगळं. चिन्मय ना मला उभा डेली ब्लॉगचा रेकॉर्ड करायचा आहे. सो रेडी काय काय आहे ते तुम्ही मगाशी पाहिलेलंच आहे, पण तरी सांगते. बटाट्याची भाजी यमी, आणि रस्सा म्हणजे मटकीचा रस्सा, फरसाण, कांदा आणि लिंबू, दही आणि बटरमध्ये भाजलेले स्लाइस. सो मी एका साईडला हे व्हिडिओ हा व्हिडिओ पण करून घेते आणि मीनवाईल तुम्ही तिथेही बघा.
आह!
<laughs>
मिसळ हे मेन पदार्थ आहे जगण्यातला.
हम्म
वास तर इतका भारी येतोय ना, म्हणजे ओ हो.
आता मी आधी घेतली आहे मी भाजी, तोंडाला सॉरी पाणी सुटलंय. आणि मग आता मी घालतीये फरसाण, न सांडता.
आणि त्यामध्ये आपण केलेला मटकीचा रस्सा.
पापडी कोण खाणार किंवा या गाठी कोण खाणार याच्यावरनं लहानपणी भांडणं व्हायची का तुमच्याकडे? मला या लहानपणी गाठी आवडायच्या नाहीत, पण अं, आईमध्ये आणि माझ्या वा वा मस्त.
हम्म. हम्म. हम्म.
माझी बहीण आणि आई त्यांच्यात भांडणं व्हायची गाठीवर.
गाठीवरून.
हम्म.
एनिवेज, सांडलं पण ठीक, लगेच पुसलं. आता कांदा आणि ऑफकोर्स लिंबू. लिंबू. ओके, मी खाऊन बघतीये तोंडाला, कारण की भयानक पाणी सुटलेलं आहे. ओके, सॉरी चिन्मय.
सुरू करा.
अमेझिंग. कमाल. पाव बरोबर, ब्रेड बरोबर अमेझिंगच लागणार आहे.
सगळं लागलं हे.
<laughs> जरा खोकायला लागला.
नाही.
दोघंही गपचूप,
<laughs>
काही न बोलता. अमेझिंग. सो खूप दिवसानंतर आता असा बेत केलाय आम्ही.
हम्म.
एक तर दोघंही एकत्र असणं जरा अवघडच असतंय सध्या, आणि त्यामध्ये इतक्या गोष्टी चालू आहेत, त्यामुळे मला व्हिडिओ पण नाही करतायत, आम्हाला व्हिडिओ करता येत नाहीयेत.
छान छान छान. हम्म.
पण आज खूप दिवसानंतर वेळ मिळाला, सो म्हणून मिसळीचा हा व्हिडिओ कसा वाटला प्लीज नक्की सांगा. अजून कोणत्या कोणत्या रेसिपीज आम्ही दोघांनी मिळून ट्राय केल्या पाहिजेत हे प्लीज तेही सांगा, म्हणजे मी नक्की करेन. चिन्मय बरोबर मी ब्लॉग केलेले खूप जणांना आवडतात, त्यामुळे आम्ही दोघांनी मिळून काय टास्क करू किंवा काय वेगळा एक्सपेरिमेंट किंवा तुमच्यापर्यंत काय घेऊन येऊ हे नक्की आम्हाला सांगा. अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कॉमेंट करा. पावसाळ्यातली आणखीन काही गंमत हवी असेल तर तीही आम्हाला सांगा, तेही आम्ही बघू बाहेर जाऊन अ, फिरून काही दाखवता येतोय का ते बघते मुंबईच्या जवळपास.
हम्म. हम्म.
अजिबात डेंजरवाल्या ठिकाणांवरून अ, धबधब्यांच्या जवळ वगैरे आम्ही काही नाही करणार, कारण की आम्ही आमच्या घराच्या <laughs> मागे धबधबा आहे, तुम्ही पाहिलेला आहे. सो आम्हाला त्याची फार काही क्युरिओसिटी नाही आहे, पण वेगळा काही एक्सपिरियन्स घ्यायचा असेल तर तो आम्हाला नक्की सांगा कॉमेंट करून. आणि अ, भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय. आणि हा नक्की बघा तो होम टूरचा ब्लॉग आणि अ, माझं कबर्ड मी कसं आवरते तो ब्लॉग.
हम्म. कपाटाची आवराआवरी.
बाय.
बाय.